तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नागपूर होमगार्डचा विषय आहे. नागपूर होमगार्डची जी शारीरिक चाचणी आहे ती संपन्न झालेली आहे, पूर्ण झालेली आहे. आणि यानंतर आत्तापर्यंत त्यांनी जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांची जी लिस्ट आहे ती अपलोड केलेली नव्हती, परंतु आज लिस्ट अपलोड झाली किंवा नाही हे आपल्याला चेक करावं लागणार आहे. ओके, तर शारीरिक चाचणी जी आहे होमगार्डची ही 2/9/2024 ते 5/9/2024 या तारखेच्या दरम्यान ही पूर्ण झालेली आहे. यामध्ये बघा नागपूरमध्ये जागा किती होत्या, एकूण जागा होत्या 892 जागा ह्या एकूण होत्या. यामध्ये पुरुषांच्या ज्या जागा आहेत तर पुरुषांच्या जागा होत्या 550 आणि महिलांच्या ज्या जागा होत्या त्या होत्या जवळपास 342. एकूण जागा 892, पुरुष जागा 550 आणि महिलांच्या जागा 342. या ठिकाणी बघा जागा जास्त आहेत, त्या कारणामुळे नागपूरचा जो होमगार्डचा कट ऑफ आहे हा कमी असणार आहे, हे तुम्ही समजून घ्या. ओके, पुढे बघू आपण कट ऑफ किती असणार आहे नेमका. तर यामध्ये बघा एकूण अर्ज जे आलेले आहेत हे एकूण अर्ज आलेले आहेत या ठिकाणी 11,828. आता यामध्ये त्यांनी महिलांसाठी किती अर्ज आलेले आहेत असं त्यांनी मेन्शन केलेलं नाही आहे, तरी आपण समजून चालू की जवळपास 2000 किंवा 2500पर्यंत महिलांचे अर्ज या ठिकाणी असतील. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी आता कट ऑफ किती लागणार आहे, तर यामध्ये पुरुषांचा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ असणार आहे 20 ते 24 मार्क्सपर्यंत. 20 ते 24 मार्क्सच्या दरम्यान हा कट ऑफ असणार आहे असं आपल्याला एक अंदाज येऊ शकतो या जागेवरून. बघा या ठिकाणी जागा ज्या आहेत तर 550 जागा आहेत एकूण, त्या कारणामुळे इथं कट ऑफ 550 आणि या ठिकाणी अर्ज जर पकडले आपण तर जवळपास 8,000 7,000 7-8 हजार अर्ज या ठिकाणी पुरुषांचे असणार आहेत. त्या कारणामुळे काही विद्यार्थी पात्र होत नाही आहेत त्या चाचणीमध्ये. आणि जो कट ऑफ असणार आहे हा कट ऑफ या जागेच्या नियमानुसार, या जागेच्या ज्या संख्या आहे त्या संख्येनुसार आपल्याला कट ऑफ इथं 20 ते 24पर्यंत हा कट ऑफ पुरुषांचा येऊ शकतो. त्याचप्रमाणे महिलांचा जो कट ऑफ आहे हा महिलांचा कट ऑफ 20 ते 24च असणार आहे. या ठिकाणी महिलांचा कट ऑफ 20-18पर्यंतसुद्धा जाऊ शकतो, कारण की यांचं जे मार्क्स आहेत हे 35पैकी इथं मार्क्स असणार आहेत, म्हणून इथं आपण 20 ते 24 मार्क्सचा कट ऑफ इथं राहणार आहे. आणि पुन्हा एकदा ते सांगतो की काही पथकामध्ये अर्ज कमी असतात, जागा जास्त असतात, त्या ठिकाणी इथं या ठिकाणी महिलांचा कट ऑफ 18सुद्धा जाऊ शकतो, हे गोष्टसुद्धा लक्षात घ्या. परंतु पुरुषांच्या बाबतीत हा 20 आणि 24 हा कट ऑफ जवळपास एवढाच कट ऑफ राहणार आहे. आणि आता 1-2 दिवसातच त्याची लिस्ट वगैरे ओपन करतील तेव्हा आपल्याला तो क्लिअर समजणार आहे. आणि हा सर्व अंदाज आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. बाकीच्या जिल्ह्यांचा जो कट ऑफ लागलेला आहे त्या कट ऑफनुसार आपण एक अंदाज ठरवलेला आहे. व्हॅकंट जागा आणि उपलब्ध उमेदवार यानुसार कट ऑफचा अंदाज आपल्याला करता येतो. तर नागपूरसाठी ही अपडेट होती. यानंतर पुढचा जिल्हा बघू आपण जवळपास पुढच्या व्हिडिओमध्ये. जळगाव किंवा बुलढाणा जिल्ह्याची सुद्धा आपण डिटेल देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, thank you, धन्यवाद.